हॅलो फ्रेंड, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे 12th कॉमर्सचे स्टुडंट आहे, हे स्टुडंट मला असा सांगते की सर, जे combined passing rule काय आहे, याला असं माहीत नाही आहे की combined passing rule काय होते आणि combined passing रूलचे काय फायदे आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की combined passing रूलचे काय फायदे आहे. तर या व्हिडिओ जो आहे commerce स्टुडंटला आहे. तो कॉमर्समध्ये जो 12वीचे जो commerce स्टुडंट आहे, कॉमर्समध्ये किती सब्जेक्ट आहे? एकूण 6 सब्जेक्ट आहे आणि 6 सब्जेक्ट आहे आणि किती एक सब्जेक्टचे किती मार्क्सचे एक्झाम होणार आहे? 100 मार्क्सचे एक सब्जेक्टचे एक्झाम होणार आहे आणि 6 सब्जेक्ट आहे, तो एकूण किती मार्क्स झाला? एकूण 600 मार्क्स झाला. आणि तुम्हाला पास होण्यासाठी किती मार्क्स पाहिजे? तो तुम्हाला 100 पैकी तुम्हाला फक्त 35 मार्क्स पाहिजे एक सब्जेक्टमध्ये तुम्हाला पास होण्यासाठी. तर तुम्हाला हे 35 कसे मिळवू शकते हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे व्हिडिओला तुम्ही जे आहे शेवटीपर्यंत बघा. कशासाठी या व्हिडिओमध्ये मी इम्पॉर्टंट टिप्स देणार आहे की तुम्ही कसा जे आहे 12th कॉमर्समध्ये पास होऊ शकते. कशासाठी तुमच्याकडे फक्त जे आहे 30 दिवस बाकी आहे आणि तुमचे जो एक्झाम आहे 21 फरवरीपासून सुरू होणार आहे. तो चला सुरू करूया. तुमचे जे एक्झाम आहे या एक्झाममध्ये 12th कॉमर्समध्ये किती सब्जेक्ट आहे? 6 सब्जेक्टचे नाव काय आहे? English, OCM, secretarial practice, economics, bookkeeping, BK जिसको ज्याला आम्ही सगळे बोलते BK, हे सब आणि IT आहे. 6 सब्जेक्ट आहे. 6 सब्जेक्टमध्ये तुम्हाला जे आहे किती मार्क्स पाहिजे? तर तुम्हाला जे आहे 210 मार्क्स पाहिजे. 35 मार्क्स एक सब्जेक्टमध्ये पाहिजे आणि 6 सब्जेक्ट झाला तर 35 गुणा 6 करून घ्या, किती झाला? 210 झाला, 210 झाला. 210 पाहिजे तुम्हाला, 600 पैकी तुम्हाला 210 नंबर पाहिजे. आणि 210 नंबर कसा येईल या व्हिडिओमध्ये मी सांगणार. तो ऐसा आहे की combined passing rule हे होत आहे की combined passing रूलमध्ये हे होते की जे तुमचे जो इंटरनल एक्झाम होणार आहे कॉलेजमध्ये, इंटरनल एक्झाम तुमचे मला असं वाटते की जे आहे फरवरीचे पहिला आठवड्यात होणार आहे. तर तुमचे जो इंटरनल एक्झाम होणार आहे. या इंटरनल एक्झाम जो आहे commerce चे 20 मार्क्सचे होणार आहे आणि ह्या 20 मार्क्समध्ये तुम्हाला जे सर्व कॉलेज आहे असा तुम्हाला तुमचे काहीतरी प्रोजेक्ट होते, तुम्हाला काही बुक मिळेल आणि तुम्हाला बुक भरून तुम्हाला जे टीचर आहे तुम्हाला हे टीचरला सबमिट करायचे आहे. सबमिट कर्यानंतर तुम्हाला जे आहे प्रॅक्टिकलचे काही एक्झाम होते, असं प्रॅक्टिकल बुक मिळेल तुम्हाला, असं तुम्हाला भरून तुम्हाला टीचरना तुम्हाला दिल्याचे आहे, दिलेले आहे. तो तुम्हाला हे टीचरला सबमिट करायचे आहे. या सबमिट करण्यानंतर तुम्हाला असं होईल की तुम्हाला जे 20 पैकी तुम्हाला, मला असं वाटते की सर्व जे कॉलेज आहे स्टुडंट विद्यार्थींना स्टुडंटला 20 पैकी 18, 19 असा मार्क्स देते. कशासाठी? असा कोणीही असा कॉलेज नाही आहे की असा विचारते की याचे जे रिझल्ट असा खराब येते, असा काही नाही विचारते. सर्व कॉलेज असा विचार करते की याचे जो कॉलेजचे स्टुडंट आहे सर्व पास होऊ. कशासाठी? अगर सर्व पास होते तो या कॉलेजचे नाम रोशन होते. यासाठी जे आहे कॉलेज असा काही करते नाही की तुम्हाला कमी मार्क्स नाही देणार. तो तुम्हाला 20 पैकी 18, 19, 19 मिळेल, 18, 19 मिळेल असा तुम्ही फिक्स करू शकते की तुम्हाला 18 मिळेल. तुम्ही सर्व सबमिट प्रॅक्टिकलचे बुक सबमिट केला तर, अगर नाही केला तर नाही मिळेल तुम्हाला. प्रॅक्टिकलचे बुक सबमिट तुम्हाला करण्यानंतर तुम्हाला हे मार्क्स मिळेल, 20 पैकी 18 मिळेल असा मी तुम्हाला सांगतो. आणि जो तुमचे जो एक्सटर्नल एक्झाम आहे, एक्सटर्नल एक्झाम किती मार्क्सचे होणार आहे? NC मार्क्सचे होणार आहे. आणि या NC मार्क्समध्ये तुम्हाला किती पाहिजे पास होण्यासाठी, असा तुम्ही विचारू शकतो की तुमचे अभ्यास नाही झाला आणि तुम्हाला SC जे आहे 80 पैकी तुम्हाला फक्त 20 मिळाले आणि तुमचे जो कॉलेजमध्ये इंटरनलमध्ये किती मिळाले? 18. तो किती झाला? 20 आणि 18 किती झाला? 38. तो तुम्ही पास आहे की नापास? तुम्ही पास आहे. कशासाठी? तुमचे जो मार्क्स आहे हे 35 पेक्षा जास्त आहे, तर तुम्ही पास आहे, असा तुम्ही पास होऊ शकते. तो तुमची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा सांगण्याचे प्रयत्न करतो की तुमचे जो एक्झामचे रिझल्ट येणार आहे तो हे कॉलेजचे जो 20 मार्क्स आहे आणि जो 80 मार्क्सचे जो तुमचे एक्सटर्नल बोर्ड एक्झाम होणार आहे, या दोन्ही एकूण करून तुमचे मार्क्स येणार आहे. तो तुम्ही काळजी करू नका, तुमचे जो तुम्ही पास होऊ शकते. फक्त तुम्हाला इंटरनल प्लस एक्सटर्नल, इंटरनल म्हणजे तुमचे जो कॉलेजचे जो 20 मार्क्सचे प्रॅक्टिकल एक्झाम होणार आहे आणि जे एक्सटर्नल म्हणजे 80 मार्क्सचे जो तुमचे बोर्ड एक्झाम होणार आहे 21 फरवरीपासून, हे आहे 80 आणि 20 किती झाला? 100. तो 100मध्ये तुम्हाला किती पाहिजे?
35 पाहिजे. तर तुम्हाला जे आहे इंटरनलमध्ये असा तुम्ही विचारू शकते 15 मिळाले, 15 कमी तर कोणाला मिळाले नाही पाहिजे, तर तुम्हाला 15 मिळाले आणि तुमचे जो एक्सटर्नल एक्झाम होणार आहे 80पैकी तुम्हाला 25 मिळाले, 25 25 25 मिळाले, 25 आणि 15 किती झाला 40, तर तुम्ही पास आहे. तुम्हाला असा तुम्ही विचारू शकते की तुम्हाला जो 80पैकी तुम्हाला 21 मिळाले आणि तुमचे जो इंटरनल एक्झाम आहे यापैकी तुम्हाला 20पैकी तुम्हाला फक्त 15 मिळाले, तर 21 आणि 15 किती झाला 36 झाला, तर तुम्ही पास आहे की फेल? तुम्ही पास आहे. तर तुम्ही असा पास होऊ शकते. तुम्हाला 100पैकी तुम्हाला फक्त 35 पाहिजे. या व्हिडिओ मी बनवलेला आहे. या व्हिडिओ जे कमजोर स्टुडंट आहे हे स्टुडंटला मी हे व्हिडिओ बनवलेला आहे. कशासाठी की तुम्ही असा मला असा माहीत पडले की सगळे स्टुडंट जे आहे असा काळजी करते की मी पास होऊ शकते की नाही, तर यासाठी मी असा याला मी हे इन्फॉर्मेशन देण्यासाठी हे व्हिडिओ बनवलेले आहे की तुम्ही पास होऊ शकतो. combined passing rule यावर्षी पण आहे, तर तुम्ही पास होऊ शकते. इंटरनल आणि एक्सटर्नल मार्क्स एकूण करून तुम्हाला 100पैकी 35 पाहिजे. तो तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. काहीतरी तुम्हाला डाऊट आहे, कुठेतरी तुम्हाला डाऊट आहे, तुम्ही सांगू शकते, तुम्ही लिहू शकते कमेंटमध्ये. मी तुम्हाला 24 तासात नंतर तुम्हाला मी जे आहे रिप्लाय देतो. कशासाठी जे आहे मी तुम्हाला असा प्रयत्न करतो की तुम्ही पास होऊ या वर्षी आणि तुमचे मार्क्स जे आहे चांगले येईल असा जे आहे मी तुम्हाला बोलते. All the best for your exam.